नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण Tiffinrecipe बनवणार आहोत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये दोन चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं. गॅस लहान ठेवायचा आहे. तेल अगदी गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे तेलामध्ये घातल्यानंतर थोडा वेळ जिरे भाजून घ्यायचे. जिरे तेलामध्ये चांगले भाजले गेले की एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलाय तो यामध्ये घालून घ्यायचा. गॅस मध्यम करायचा आणि हा कांदा एकसारखा हलवत थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा पूर्णपणे आपल्याला जाऊन द्यायचा नाहीये. कांदा तुम्ही पाहू शकता हलकाच मी भाजून घेतलेला आहे. थोडी कढीपत्त्याची पाणी यामध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा एकसारखा भाजून घेऊयात. कांदा भाजत असताना गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि एकसारखा हलवत कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलका हलका रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये एक चमचा चेचलेला लसूण आहे तो घालून घ्यायचा. लसूण घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला कांदा एकसारखा यामध्ये मिक्स करून भाजून घ्यायचा आहे. यासाठीच आपण सुरुवातीला कांदा थोडा वेळ भाजून घेतलेला होता. जसजसं आपण यामध्ये मसाला ॲड करत जाऊ तसतसा हा कांदाही छान भाजला जाईल आणि घातलेले मसालेही चांगले भाजले जातील. यासाठी आपण सुरुवातीला कांदा जास्त भाजून घेतलेला नाहीये. तुम्ही पाहू शकता कांदाही चांगला भाजलेला आहे, लसूण कढीपत्ताही छान यामध्ये भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाला ॲड करून घेऊयात. सर्वात आधी आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी दीड चमचा लाल तिखट वापरलेला आहे. एक छोटा चमचा हळद घालून घेऊयात. एक चमचा धने पावडर, अगदी थोडासा गरम मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅस लहान ठेवायचा आहे आणि हे मसाले तेलामध्ये एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. मसाला भाजत असताना गॅस लहान ठेवायचा आणि मसाला एकसारखा हलवत खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. जेवढा तुम्ही मसाला गॅस लहान करून छान भाजून घ्याल तेवढी भाजीची चव खूपच छान लागते. आता यामध्ये मोठ्या आकारामध्ये कट केलेले tomato ते घालून घ्यायचे. वजनी म्हटलं तर तीनशे ग्राम हे tomato असतील. tomato कट करण्याआधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर कट करून घ्यायचे. मी tomato कट करताना जरा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं असेल तर लहान आकारामध्ये कट करून घेतले तरीही चालतील, पण tomato कट करताना नेहमी लहान आकारामध्ये जास्त कट करायचे नाहीत, नाहीतर ज्यावेळेस आपण tomato मसाल्यामध्ये एकसारखे मिक्स करतो त्यावेळेस हे tomato यामध्ये पूर्णपणे शिजले जातात आणि विरघळले जातात. आणि जर tomato या चटणीमध्ये एकसारखे विरघळले गेले तर त्याची टेस्ट वेगळी लागते आणि जर मोठ्या आकारामध्ये तुम्ही tomato कट करून घेतले तर त्याची टेस्ट वेगळी लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. एक चमचा साखर घालून घ्यायची. साखर घातल्यामुळे टोमॅटोचा जो आंबटपणा आहे तो कमी व्हायला मदत होते. आता आपण मीठ साखर या टोमॅटोमध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात.
गॅस आपण मध्यमच ठेवलेला आहे. गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही आणि जास्त लहानही करायचं नाही आहे. एकसारखं हलवत राहायचं. साखर आणि मीठ घातल्यानंतर या टोमॅटोला हळूहळू पाणी सुटायला सुरुवात होते. हे tomato आता आपण कढईच्या मधोमध घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून साधारण दहा मिनिट असंच शिजवून देऊयात. गॅस लहान ठेवायचा आहे. लहान गॅसवरतीच आपल्याला हे tomato शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर हे tomato अशा पद्धतीने दिसायला सुरुवात होते. मऊसूद असं हे tomato दिसायला सुरुवात झालेली आहे आणि पाणीही यातून बाहेर आलेलं आहे. आता हे tomatochibhaji आपल्याला एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. सुगंध तर याचा खूपच छान येतोय. आता या स्टेजला यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे ते घालून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर अर्धवट ओबडधोबड बारीक करून घ्यायचे. पूर्णपणे बारीक करायचे नाहीत. मिक्सर बंद चालू बंद चालू करून अशा पद्धतीने ओबडधोबड शेंगदाणे बारीक करून घ्यायचे, म्हणजे ते शेंगदाण्याचं कूट या भाजीसोबत खाताना चवीला खूप छान लागतं. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं. tomato यामध्ये छान मिक्स करून झालेला आहे. आता कढईच्या मधोमध हे tomato घालून घ्यायचं आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून दोन मिनिट याची वाफ काढून घ्यायची. दोन मिनिटानंतर हे tomato छान असे आतल्यात शिजले जातात, यातून तेल बाहेर यायला सुरुवात होते. आता यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. एकसारखे मिक्स करूयात आणि गरम आहे तोपर्यंतच tomatochibhaji खाण्यासाठी सर्व करून घेऊयात. अगदी झटपट तयार होते. चपाती, भाकरी, बाजरीची भाकरी, भात कशासोबतही खा, चवीला खूप छान लागते. अशी झटपट होणारी आज आपण Tiffinrecipe बनवलेली आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायचं विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.